खाली असला भेटला तर बघतो.
नमस्कार मित्रांनो, मी तन्मय म्हात्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपलं kavan आता झालेलं आहे आणि आतमध्ये आपल्याला फक्त आता gatadi बांधायची आहे, कारण gatadi बांधल्याशिवाय आपण गुरं बांधू शकत नाही. तर gatadi का बांधतात ते सांगतो. त्याच्यावर आपण गुरं अशी साईडला बांधतो त्याच्या, आणि मध्ये गवत बिवत टाकायला असा पेस असतो. तर ती कशी असते आणि कशी बांधतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया gatadi. तर आता आपण आपला माप घेऊया गाताडीचं. हे बघा, आणि सकाळचे वाजले आहेत अकरा वाजले आहेत.
तिकडं बैलांना इकडं वाहू नको जागा. घे कसं ना इकडं.
तर हे बघा, आपली gatadi अशी असते. हा इथला मधचा सेंटर आहे.
ह्या जॉईनिंग एक लागत ना त्याला काढून देत त्याची हे तेवढं पाहिजे.
तर हे बघा, आपण हे नवीन कोंडे आणलेले आहेत गाताडीसाठी खास. तीन कोंडे आहेत आणि अजून एक आतमध्ये आहेत चार. तर मित्रांनो, आता आपण यांना खड्डे बांधणार आहोत अं, ह्याच्यासाठी. मे काय रे,
हे गाथाडीसाठी
हे बघा,
इथं मारो उत्तर कोपऱ्यात
हे बघा, आपला दरवर्षीचं गाताडीचा एक हे असता, म्हणजे दगड ठेवलेला असतो, तर तिथेच आपण टाकतो.
दगड ठेवलेला.
आणि दरवर्षी आपलं काम सेम होतं, सेम, त्यामुळं जास्त काय पुढं पाठी होत नाही. आणि मापात सगळं आपला पोपळी वगैरे सगळ्या मापात आहेत, त्यामुळं जर त्या मापात आपण केलं तर त्या मापातच आपलं kavan होतं.
ह्यात जरा गाडका जरा फरक पडला. इथं असता तो जरा पुढे गेला.
हां, तर आता आपण खड्डा मारतो इथे, चार खड्डे.
इथं असता
चार किती रे?
सहा पाच गुरु असले तरी सहा.
सहा. पाच गुरं असली तरी आपल्याला सहा खड्डे मारायचे. तर हे बघा, हे आहेत गाताडीचे आपले मेडके छोटे छोटे. तर हे छोटे छोटे मेडके आपल्याला असे दोन साईडनी लावायचे आहेत आणि मध्ये आपल्याला गवत टाकायसाठी जागा ठेवायची. हे बघा. तर मित्रांनो, तुमच्याकडे गाताडीला काय म्हणतात आणि gatadi कशी बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, एक गाताडीत आपल्याला बांबू बांधायचे आहेत कोंड्याचे. तर त्याच्यासाठी आपली साईडचे त्याचे गुंज असतात ना, ते काढायला लागतात. तर दाब हा पेर तर दादा काढतोय, म्हणजे कसं कोणत्या बैलाला लागू नये म्हणून.
पेर पेर
हे बघा, पेर काढतोय दादा आणि इकडं साहिल खड्डे खणतोय.
टाक माती, टाक माती.
तर मित्रांनो हे बघा एक तास झाला तरी आमचे अजून एक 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 हे काढायचं आहे खड्डा असा अजून इथं.
हात काढ माती, हात काढ.
आणि इथं आपण असं एक बांबू लावून घेऊया.
हम्म, हो, हे लेवल हे बघ, ही लेवल कातडीची लेवल उंची.
एक तास आम्ही खणतोय. हा
तर इथं धर बाबू, इथं असं धर, दा बांबू धर.
बांबू धर ना बाबूराव.
थांब. हम्म, चाल बरोबर आहे, चला
हे बघा ही एक लेवल आहे बघा.
बस चल. हम्म, ही आता एक लेवल आली असं म्हण. आता खसताना कसं करायचं बघ, हा उठ बाबू उठ.
आता एवढा झालेला आहे आपल्या. हे बघा
खसताना कसं बघ. हात
एक आपला हे झाला पार्ट. आता तिकडचा पण तसाच आपल्याला करायचा आहे. आणि मग खाली बांबू बांधून आपली gatadi तयार होईल. तर मित्रांनो एक तास आम्ही खड्डे खणत होतो, म्हणजे अकरा वाजता आपण चालू केला, तर आता साडेबारा झाले. तेव्हा अजून एक एक खड्डा अजून व्हायचाच आहे. आणि अजून हे बघा इथं साहिल खणतोच आहे, म्हणजे दोन खड्डे आहेत. तर एक तास लागला आम्हाला सहा खड्डे खणायला. तर असं काय काय असतं. आणि त्याच्यानंतर आता बांधून घेणार आहोत आपण खड्डे झाले की. तर अशा गोष्टी आहेत, कठीण आहे सगळंच काम. तर मित्रांनो आम्हाला पण यांना भरपूर असा कंटाळा येतो ही सगळी कामं कराय, पण कामही करायला लागतात आम्ही इकडं आहो म्हणून. कारण कोण असा मग घरात करत नाही, बडबड चालू होते आमच्या घरात की काम करत नाही काम करत नाही. तर सुट्टी असेल तर अशी कामं करायचंच लागतात गावी. साहिलला विचारा, साहिलला विचार.
कंपल्सरी काम करायचं, कंपल्सरी काम करावंच लागतं काही.
बाकी बाकीचे कोकणातले जर कोण पोरं बघत असतील त्यांना माहितीच असेल, घरचे शेती विती जर करत असतील तर ही सगळी कामं करायचंच लागतात. तर चाललंय, करूया. तर याला म्हणतात गावठी रॉकेट, नारळाच्या पातीचा रॉकेट. हे बघा उडव उडव उडाला.
भाऊ
तर आता आपले दोन्ही बांबू सेट झालेले आहेत, आता बांधून घेऊया आपण, मग आपलं काम होणार आहे. हे बघा बाजू दोन आपण अशा काट्या सरळ टाकले, हे बघा बघा म्हणजे आपलं आता झालेलं आहे काम. आता आपल्याला खाली आता दोन दोन काट्या बांधायच्या ना साहिल, मग आपली gatadi तयार होईल. एकदम सोपी असते. तुमच्याकडे कसं कसं बांधतात आम्हाला नक्की सांगा.
असं असला ना की सुटणार नाही.
हा, हे भेटलेलं आहे.
हे बघा, आता आपण सहा मेंढके बांधलेले आहेत. आता आपल्याला असं खाली बांधायचं आहे बघा एवढं.
ती अशी तिरकी बांधायची. हे बघ, ही अशी झाली ना, हे बघ. पकडून. हा, हे बरोबर आहे. हे अशी झाली ना, ती अशी भरून यायची.
हे बघा, गेल्या वर्षी होती ते आता टाकतोय आपण.
पेंडा बरोबर.
हम्म.
सरळ टाक.
मग बाब्या घेऊन जास्त गेला असतो मग. तर मित्रांनो, आपल्या आता gatadi बांधून झालेली आणि सावळं पण टाकून झालेली आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची आमच्याकडची gatadi तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कशी gatadi असते हे पण कमेंट करून सांगा. आणि बाकी काय नाही, चॅनलवर तर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा.